महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
काँग्रेस पार्टीचा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजित दादा. अरे येऊन येऊन येणार कोण?
छत्रपती संभाजी महाराज की जय.
भवानी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भवानी,
जय शिवाजी.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊचा.
शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, राजांचा. धन्यवाद. मध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि उद्योजक सन्माननीय, ज्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी हा पक्ष फक्त प्रस्थापितांचाच तयार झाला. ज्यांनी पक्षासाठी बलिदान दिलं ते जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्यामुळे अक्षय भाऊ पैठण पगारे आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपल्या समक्ष प्रवेश करीत आहे. जमील भाई आणि अक्षय भाऊ पैठण पगारे यांचं मी आज रोजी सतीश भाऊ, जिल्हा अध्यक्ष सतीश भाऊ चव्हाण यांच्या वतीने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानं पुढील चळवळीसाठी आपल्या पक्षामध्ये आणि आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष मुख्तारभाई शेख यांच्या आदेशानं पक्षामध्ये आज रोजी त्यांना अधिकृत प्रवेश झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी प्रवेश घेताना आपल्या अंकुशराव काळवणे यांना विनंती, जिल्हा उपाध्यक्ष यांनी समोर यावं. आबा गायकवाड, रमेश भाऊ निश्चित, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, या सर्वांनी या समोर यायचं. आपल्या या ठिकाणी उमेदवार आहेत.
किशोर हा, या ठिकाणी टायगर ग्रुपचे महाराष्ट्रभर काम करीत असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, टायगर ग्रुपचे तानाजी भाऊ यांचे खंदे समर्थक, ते टायगर ग्रुपचा सदस्य त्यांच्याकडे आहेच, परंतु ॲडिशनल पदभार कुणाल भाऊ ठाकूर आणि राजीव भाऊ वगैरे यांच्या वतीने आज रोजी किशोर भाऊ जाधव यांनी आपल्या पक्षात अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. त्यांचाही पक्षामध्ये आपण सर्व मिळून टाळ्या वाजवून अभिनंदन करू.
मुनीर भाई शिवसेनेतून आपल्या पक्षात आले, त्यांचाही तुम्ही तालुका प्रमुख हा?
शेख हे मुनीरभाई सय्यद.
तालुका प्रमुख अल्पसंख्याक.
हे अल्पसंख्याचे शिंदे गटाचे शिवसेना तालुका अध्यक्ष होते. त्यांनी आज रोजी सतीश भाऊ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये प्रवेश घेतला. मुनीरभाई सय्यद यांचं अभिनंदन. पुढे मुनीरभाई.
मुनीर भाई.
मी नारळ फोडून प्रचारात शुभारंभ केला, काय सांगणार?
आज आम्ही एवढंच सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं मागील 20 वर्षापासून रांजणगाव शेणपुंजीमध्ये सरकार आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषदा माननीय प्रशांत बंब साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गंगापूर तालुक्यामध्ये संबंध तालुक्यात पदाधिकारी काम करतात. परंतु आपण विचारल्याप्रमाणे जे जे सामान्य माणसाचे प्रश्न पंचायत समिती, जिल्हा परिषदेमार्फत आहे, मग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जनसामान्यांच्या कल्याणासाठी शैक्षणिक क्षेत्रावर, शेती, कृषी पंप, शेती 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 व्यवसायावर, शेतीचे अवजारे असतील, शालेय शिक्षणावर असतील, महिला सबलीकरणावर असतील, अशा अनेक प्रश्नावर आजपर्यंत 20 वर्षात आमदार साहेब एक शब्दही शब्दही काढलेले नाही. त्या निमित्तानं आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडला. आमचे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे संबंध उमेदवार, आंबिलवाळ गटापासून मी सुरुवात करतो. आंबिलवाळ गटाचे उमेदवार आमचे विलास भाऊ जयवंतराव सौदागर, तसेच पंचायत समिती आशेगाव गणाचे उमेदवार सुभाष भाऊ थोरात, तसेच आपल्या आंबिलवाळ गणाचे जे आपले तरुण तडफदार जे उमेदवार आहे त्यांचा देखील विजय आज या ठिकाणी निश्चित आहे. असे बी उमेदवार या ठिकाणी आपले सोनवणे साहेब, प्रदीप भाऊ सोनवणे. तसंच रांजणगाव गटावर मी येतो. रांजण गटामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई मध्ये सामान्य माणसांनी आता ही निवडणूक नितीन भाऊच्या हातात घेतली, असे आमचे नितीन भाऊ शेजवळ जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत. तसेच आपल्या महिलांसाठी अहोरात्र काम करून परिश्रम करणाऱ्या आमच्या भगिनी सन्माननीय साऊ उबाळेताई या पंचायत समिती रांजणगाव गणासाठी आहे. तसंच आपल्या जोगेश्वरी गावचे, जोगेश्वरी गणाचे जे उमेदवार आहेत कल्याण भाऊ साबळे यांच्या नेतृत्वात त्यांच्या वहिनी आहेत, सुभाष भाऊ साबळे यांच्या त्या सौभाग्यवती पत्नी आहेत. अशा सौ अनिताताई सुभाष साबळे हे सर्व उमेदवार आपल्याला या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. हे सर्व उमेदवार असे आम्ही शोधून काढले. सतीश भाऊंनी सांगितलं, या उमेदवाराचा आपण सर्वे केलेला आहे. 90% निवडणूक उभा राहायच्या अगोदर यांचा सर्वे हे जनतेनं ठरवून दिलेली निवडणूक, ही निवडणूक आमची जनतेनं हातात घेतली, त्यामुळे या सर्व उमेदवाराचा विजय निश्चित आहे.
तसेच आताच काही कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, तर काय सांगाल?
अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असतील, किंबहुना विविध पक्षातील जे कार्यकर्ते असतील या ठिकाणी किंवा उबाठा असतील, त्या पक्षातील कार्यकर्ते अनेक वर्ष त्यांनी आपल्या परिश्रमाची आहुती देऊन जनसामान्यासाठी, तळागाळातील सामान्य नागरिकांसाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलं. परंतु प्रस्थापितांना आयत्या वेळेवर येऊन तिकीटं दिल्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची पळी असंख्य कार्यकर्त्यांनी, आज आमच्याकडे 2-4 कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला, परंतु जोगेश्वरी गावामध्ये 1000 लोकांची काल रॅली निघाली. जोगेश्वरी गावामध्ये आमचे बाबाबाई यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे आबा काजाळे असतील यांच्या नेतृत्वामध्ये किंवा आमचे रावसाहेब भाऊ दुबिले पाटील असेल यांच्या नेतृत्वामध्ये जोगेश्वरी गावामध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी, जवळपास 100-150 कार्यकर्त्यांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सतीश भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला. आमच्याकडं सांगायचं जर झालं तर टायगर ग्रुप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशाने त्यांचे खंदे समर्थक, संघटना आणि पक्ष वेगळा असतो. आमचे किशोर भाऊ यांनी प्रवेश घेतला, जमील भाई यांना प्रवेश घेतला, मुनीर भाई यांनी प्रवेश घेतला, अक्षय भाऊ पैठण पगारे यांनी प्रवेश घेतला, रतन आपला अक्षय भाऊ खरात यांनी प्रवेश घेतला. असे असंख्य विविध पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेबांना मानणारे आमचे फिरोजभाई, तसेच आमचे नईमभाई, कृष्णाभाऊ सदावर्ते, ते तर पक्षाचे खंदे समर्थक आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष गरड पाटील आणि ज्यांच्या तालुक्याच्या हातात धुरा दिलेली आहे असे आमचे दाजी काळोले साहेब, तसेच आपले कुणाल भाऊ ठाकर, विशाल भाऊ काळे, मुख्तारभाई शेख, नाव सांगा, मुनीरभाई शेख आणि जमीलभाई शेख, आणखी कार्यकर्ते, आपले सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या पक्षाचे ढोले गुरुजी असतील, केशवराव पवारदाजी असतील, आमच्या गायकवाडताई असतील, अमोलभाऊ जाधव असतील, प्रकाश भाऊ जाधव असतील, हे आणि आमच्या सर्वांचे लाडके कालिया मामू असेल, तोफिक भाई आमच्या तालुक्याचे धडाडीचे कार्यकर्ते, तोफिक भाई उपाध्यक्ष, तसेच अरबाजभाई पठाण असतील, संबंध गावामध्ये भारत पाटील काकडे असतील. तुम्हाला यादी जर वाचायची ठरली, मी तळागाळातील काम करणारा कार्यकर्ता आहे. संध्याकाळपर्यंत जरी थांबले तर मी थांबणार नाही, इतक्या कार्यकर्त्याचे नाव माझ्याकडे. या ठिकाणी पवारदाजी देखील आहे, सुभाष भाऊ शेजूळ आमचे, तसेच आमच्या आंबिलवाड गटाचे आबा गायकवाड असतील, तसेच आमच्या आंबीलवाळ गटामध्ये काम करणारे रमेश भाऊ निश्चित असतील, आपल्या शहराचे अध्यक्ष राजू भाऊ वगैरे असतील, शहराचे उपाध्यक्ष, शहराचे अध्यक्ष कुणालभाई ठाकूर असतील, तसेच ज्यांच्या युवकामध्ये कार्यकर्ते काम करतात तसे आपले अनिसभाई शेख उपजिल्हाध्यक्ष असतील आणि आमचे करण भाऊ लगाने असतील, बापू भाऊ येरे असतील, अरुण भाऊ येरे असतील. सांगायला भरपूर काही आहे. अनेक कार्यकर्त्यांची मी आपल्या समोर नाव घेऊ शकतो. इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आपल्याकडे आहे. नितीन भाऊ शेजूळ यांच्या नेतृत्वामध्ये. आता तुम्ही प्रश्न विचारा का बाबा काय, तर हे तुम्ही बघू शकता, इथं आज हजारो महिला आणि हजारो पुरुषांची गर्दी आहे. लोकांना निवडणुकीमध्ये लक्ष्मी दर्शन करून लोक आणावं लागतात. आमच्याकडं लक्ष्मी दर्शनाचे कोणीही माणसं नाही. सतीश भाऊच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे कार्यकर्ते आले. आता तुम्हाला काही विचारायचं असलं तर प्रश्न एक एक विचारा, फार लंब सांगणार नाही.
साहेब, साहेब, काय विचाराने तुम्ही या निवडणुकीत उतरला आहात?
मी विलास जयवंत सौदागर, राहणार विटावा. मी आंबेलोहळ जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर झाली. मला आदरणीय आमदार सतीश भाऊ चव्हाण यांनी उमेदवारी घोषित केल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि आज या ठिकाणी बहुसंख्य हजारोच्या संख्येने रांजणगावमध्ये प्रचाराचा शुभारंभ करत असताना आमचे सर्व सहकारी मित्र दरडांना असतील आणि ज्यांनी आता या प्रचारावरची प्रमुख जबाबदारी घेतली असे आमचे सुभाष मामा सोनवणे असतील आणि सर्वच आमचे नेते मंडळी, मी आता त्यांनी सगळ्याचे नावं घेतले, मी त्यात नावात वेळ घेणार नाही. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, आज सांगायला आनंद वाटतो की मी तुम्हाला काही प्रश्न वाटत असेल, मी त्यापूर्वीच उल्लेख करतो की मी काही दिवसासाठी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. मला निश्चित आता ढोलेचे भासले. मी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला असताना आमच्या शिंदे गटाला एकही जागा भारतीय जनता पार्टीने सोडली नाही आणि विशेषतः 4 जागा जिल्हा परिषदेच्या राखीव जागा असताना अनुसूचित जातीसाठी राखीव होत्या, पंचायत समितीच्या 3-4 जागा राखीव तालुक्यामध्ये, परंतु एकही पंचायत समिती आणि एकही जिल्हा परिषद मागासवर्गीयांना दिली नाही, म्हणून मी त्या शिंदे गटाचा राजीनामा दिला. मला निवडणुकीसाठी मला दिलं नाही हरकत नाही, परंतु कुठल्याही समाजाला, आमच्या समाजाला प्रतिनिधित्व करण्यासाठी शिवसेना शिंदे गटाने उमेदवार नाकारल्यामुळे मी राजीनामा दिला. माझ्यासोबत सारंगधर जाधव हे तालुक्याचे समन्वयक आहेत, त्यांनी सुद्धा राजीनामा दिला. त्यांनी खंत व्यक्त केली की आमच्या मागासवर्गीय समाजाला डावलल्यामुळे आम्ही पक्षातून राजीनामा देत आहोत. अशी बातमी ही व्हायरल झाल्यामुळे मला आदरणीय आमदार सतीश भाऊ चव्हाण आणि यांच्या पदाधिकाऱ्यांचा मेसेज आला की बुवा आपण अपक्ष निवडणूक न लढवता आपण राष्ट्रवादीचेच पदाधिकारी होतात, म्हणून राष्ट्रवादीकडे पुन्हा आपण घरवापसी करून आमच्या पक्षाकडून उमेदवारी घ्या असं मला या ठिकाणी सांगितल्यामुळे मी परत राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि माझी उमेदवारीबरोबर माझ्यासोबत आमचे आंबेलोहळ गणाचे अधिकृत उमेदवार प्रदीप भाऊ सोनवणे हे आहेत.
आसेगाव गणातून दुसरे आमचे उमेदवार, अधिकृत उमेदवार सुभाष बापू थोरात, हे आम्ही तिघं उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिल्याबद्दल मी पक्षाचे आणि सर्व कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण प्रचंड बहुमताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजयी कराल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
आपल्याला जर काय काम करणार?
सर्वप्रथम आतापर्यंत निवडणुकीचा मला अनुभव आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काय कामं करावं लागतात त्याची मला जाणीव आहे. म्हणून मी या ठिकाणी निवडून आल्यानंतर सर्व लोकांच्या मूलभूत समस्या, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा असेल, रस्त्याचा असेल, अंतर्गत रस्ते असतील, त्याचप्रमाणे शालेय जिल्हा परिषद शाळा, आज साहेब तुम्हाला सांगतो सगळ्यांना की जिल्हा परिषद शाळेकडे आज बरेच विद्यार्थी कमी झालेले आहेत. सगळ्या संस्थेच्या शाळेत लोक जातात. त्याला मुख्य कारण आहे की आमदारांनी आतापर्यंत जिल्हा परिषद शाळेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त ते शिक्षकांना सांगतात, तुम्ही या ठिकाणी निवासी राहा, तुम्ही घर भाडं घेतात म्हणून तुम्ही फक्त तेवढ्या मुद्द्यावरती वेठीस धरता शिक्षकांना, ते चुकीचं आहे. मला असं मत आहे की त्या जिल्हा परिषद शाळेचे सुधारणा झाले पाहिजे त्या ठिकाणी. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ग्वाही देतो, मी निवडून आल्यानंतर सर्वांगीण विकास या मतदारसंघाचा केल्याशिवाय राहणार.
तसेच
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातून आपल्या जिल्हा परिषद सदस्य, आपल्या जिल्हा परिषदसाठी उभा राहिलेलो आहे. प्रथमतः सर्व महापुरुषांना त्यावर वंदन करतो. तसंच आज माझ्या विश्वासावर, माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सर्व मित्रपरिवारांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अशीच शेवटपर्यंत साथ राहून द्या. तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही, हाच तुम्हाला शब्द देतो.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आजच्या दिवशी?
मतदारांना एवढीच विनंती करतो का आजपर्यंत तुम्ही बघितलं का इथल्या प्रस्थापितांना म्हणजे कशा पद्धतीनं विकास केलेला आहे. ही तुमची रांजणगावची बघा, जोगीसरीची परिस्थिती बघता म्हणजे बाहेर परिस्थिती हे कुठंतरी थांबवण्यासाठी मी आता कंटिन्यू येणं जाणं माझं असतं. मी समाजसेवा करत असतो. समाजसेवेच्या माध्यमातून जाणं येणं असतं, तर लोकांच्या खूप अशा काही समस्या आहेत ते माझ्या लक्षात आले. मी स्वतः याच्यासाठी पुढाकार घेतला, मी स्वतः रंगण उतरलोय. एवढीच विनंती असेल तर मला एकदा संधी द्या, या संधीचं नक्कीच सोनं करेल.
आपण वंचितचे राष्ट्रवादीतच का आपण तिकीट दिलं? काय कारण?
हे सांग, विषय झाला कसा, एक दोन महिन्यापूर्वी सतीश भाऊने माझ्यावर विश्वास ठेवून मला म्हणजे उमेदवारी देण्यासाठी भाऊंना शब्द दिला. भाऊ बोलले, तुम्ही जिल्हा परिषद लढा, आम्ही दोन पंचायत समिती लढतो. आम्ही त्या शब्दाला ठाम राहिलो. 2 महिने आम्ही प्रचार प्रसार केला, चौकडं जोगीसरी, राजगाव या ठिकाणी प्रचार प्रसार केला. झालं की काय, शेवटच्या दिवसापर्यंत आमच्या पक्षानं, वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने बी कुठे अशी ठाम भूमिका घेतली नाही का आपण युती करू किंवा पाठिंबा करू. याच्यामुळे काय झालं, यांच्याकडे पण उमेदवार म्हणजे त्यांना आपला शब्द दिला, त्यांना शब्द पाळला, आपल्याला उमेदवारी दिली. तर मग माझा बी शब्द होता कुठंतरी, तर मी त्यांना शब्द दिला, तर मी पक्षाने मला लास्टपर्यंत मी फॉर्म तर दिलं नाही, तयार केला त्यांना, पण शेवटपर्यंत असं ते केलं नाही की युती करणार. कारण काय झालं, इथं प्रस्थापित पक्ष, पैसा, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, ताकद, तर यांना टक्कर देण्यासाठी कुठंतरी थोडंफार हे लागणार होतं. त्यासाठी मी या सगळ्या गोष्टी केल्या. तर शेवटी मला हे नाही मिळाल्यामुळे मला निर्णय घ्यावा लागला.
उतरला, काय सांगणार?
नमस्कार, माझं नाव सौरमा आजीनाथ उबाळे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट आणि सतीश मराठवाडा पदवीधर आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज मला पक्षाकडून अधिकृत अशी उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी गण 75 आणि रांजणगाव येथून मी पंचायत समितीसाठी आज उमेदवारी माझी आहे आणि मी इथं उभा आहे. सांगायचं फक्त एवढंच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हा जो विश्वास ठेवला माझ्यावर की मला जी उमेदवारी दिली, या उमेदवारीचं नक्कीच मी सोनं करणार आहे. आज पक्षाची निशाणी आहे घड्याळ आणि मी फक्त जनतेला एवढंच आवाहन करू इच्छिते की जनतेने आजपर्यंत लोकांनी काय केलं त्यावर विश्वास न ठेवता जे सत्ताधारी लोक आज 10-10 वर्षापासून, 15-15 वर्षापासून सत्ता भोगत आहे आणि पुन्हाही त्या सत्तेसाठी पुन्हा इथं उमेदवारी त्यांनी घेतलेली आहे, परंतु परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून मी सर्व मतदारांना एवढीच विनंती करते की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या घडी या निशाणीवर प्रचंड बहुमतांनी सर्वांनी प्रेम करून घड्याळीचं बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचं आहे, एवढंच सांगते आणि थांबते.
साठी येणाऱ्या काळात काय कराल?
येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये आमची एकच इच्छा आहे की महिला सबलीकरण झालं पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला उद्योजिका तयार झाल्या पाहिजे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्व महिलांनी पुढाकार घेऊन आपल्या पाल्याचं, आपल्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि याच अनुषंगाने आमच्या बचत गटातील सर्व महिला असतील या उद्योजिकाकडे झाल्या पाहिजे, उद्योगाकडे वळल्या पाहिजे. आणि ह्याच सर्व गोष्टीवर आमदार सतीश भाऊ चव्हाण यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या सहकार्याने आम्ही महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, महिलांची आर्थिक उन्नती कशी होईल याकडे आम्ही सर्वजण प्रयत्न करू. भाऊच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये आमच्या महिला खरंच सक्षम होतील, बचत गट आमचे सक्षम होतील आणि येणारा काळ हा परिवर्तनाचा असेल. हा येणारा काळ फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असेल, येणारा काळ फक्त हा घड्याळीचा असेल, एवढंच बोलते आणि थांबते.